अल्पावधीतच या सीझनच्या सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे दररोज नवे सरप्राईज पाहायला मिळत आहे तसेच एक्स्ट्रा धमाल एक्स्ट्रा मस्ती एक्स्ट्रा गासिप्स एक्स्ट्रा मसाला आणि एक्स्ट्रा भव्यता अशा सर्व गोष्टी यंदाच्या सीझन मध्ये पाहायला मिळत आहे पहिल्या दिवसापासूनच घरातील सदस्य एकमेकांसोबत चांगलेच भिडताना दिसत आहे आता आजच्या एपिसोडमध्येही जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळालं बिग बॉस मराठीचा नवा धमाकेदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे या प्रोमो मध्ये जान्हवी आणि आर्या एकमेकींसोबत नडताना दिसून येत आहे जान्हवी आर्यामध्ये धक्काबुक्की झालेली देखील पाहायला मिळत आहे दरम्यान जान्हवी म्हणते नॉमिनेशन दरम्यान आर्या किती फडफड करत होती त्यावर आर्या म्हणते माझ्यामध्ये तुम्ही आता येऊ नका तर जान्हवी आर्याला म्हणते किती दिवस बिग बॉस मराठीच्या घरात राहतेस ना तेच बघते मी त्यानंतर दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळत आहे आणि जान्हवीचा प्रोमो मधील पंगा पाहून बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात काय घडतन्य हे बघण्याची प्रेक्षकांची उत्सुकता अजूनच वाढली आहे रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेकॉन बटन दाबा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा